आपण बघतो आहोत, ही आहे तूर डाळ. ही सांगताना तूर डाळ म्हणून सांगितली, पण प्रत्यक्षामध्ये आहे वाटाण्याची डाळ, पण दिली तूर डाळ म्हणून. पण तुम्हाला कळेल ही वेगळी आहे. हा जो नैसर्गिक रंग आहे किंवा त्याचं जे टेक्स्चर आहे त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की ही आपली नेहमीची तूर डाळ आहे. खेडेगावामध्ये जेव्हा टेम्पो फिरत असतात की हे स्वस्तात घ्या कांदे, लसूण, त्याचप्रमाणे तूर डाळ सुद्धा ही आलेली होती आणि तूर डाळ तुम्हाला कळणार सुद्धा नाही, कारण ह्याला इतकी चमक आहे आणि शिजवल्यानंतर हा वाटाणा आहे की तूर डाळ आहे का हरभरा डाळ आहे हा आपल्याला संभ्रम पडावा आणि इतकी चमक तूर डाळीला असूच शकत नाही, तेव्हा कोणीही याला भुलता कामा नये. ती विकत घेण्यापूर्वीच खात्री करून घ्या ही डाळ तूर डाळ म्हणून विकत घेतली गेली आहे. आता आपण ही बघू शकतोय, एकदम चांगल्या क्वालिटीची ही डाळ आहे, मध्यम नाही आहे, चांगली क्वालिटी आहे, म्हणून याची किंमत पण 140ला किलो आहे. आणि आपण ही तूर डाळ जर बघितली तर ती 90 ते 100च्या दरम्यान याची किंमत आहे. त्याची पोत पण लक्षात येईल, आपण बघूया. एकदम अशी घसरते, सुळसुळीत आहे. डाळीला चमक यावी म्हणून त्याला तेल सुद्धा लावलं जातं. अशा प्रकारच्या धान्यांना आपण फसता कामा नये
आणि स्वस्त मिळतंय म्हणून विकतही घेता कामा नये.
हे आपलं नेहमीचं तुरीच्या डाळीचं शिजवलेलं वरण अगदी मऊमैण झालेलं आहे,
पाहता येत आहे आपल्याला.
जी डाळ दाखवली त्याचा आपला कुकर तयार आहे. आपण बघूया तो कसा शिजलेला आहे ते. डाळ ही शिजलेली आहे, पण ही तूर डाळ नाही आहे. आणि ही आपण बघू शकतोय उग्र असलेली, म्हणजे वाटाण्याची डाळ काढलेली आहे. तूर डाळ आणि वाटाणा यातला आपल्याला फरक कळू दे. कमी भावामध्ये एखादी वस्तू असेल तर ती घेण्याच्या मोहामध्ये अजिबात पडू नका. आता आपण कांदे लसूण जेव्हा टेम्पोमधले घेतो त्यावेळेला वेगळ्याच प्रकाराने आपण फसतो. कांदे ओले असतात, लसूण ओली असते, त्याच्यामध्ये सालं भरपूर प्रमाणात असतात की वजनापेक्षा सुद्धा कचराच जास्त असतो. आणि वजन म्हणाल तर ओले असतात ते, कित्येकदा लसूण अशी पोचट निघते. हे सगळ्यांना जरी माहिती असलं तरी थोडंसं आपण जागरूक असलं पाहिजे. त्यामुळे दुकानामध्ये महाग असलेली वस्तू ही आपल्याला नक्कीच श्रेयस्कर असते, कारण ती खात्रीशीर असते आणि हे कमी पैशात असतं.
साहजिकच लोक किमतीकडे आकृष्ट होतात आणि वस्तू अधिकाधिक विकत घेतात.
ह्या वस्तू घेताना आपण जागरूक सुद्धा असलं पाहिजे. कांदे ओले असल्यामुळे वजनाला जड असतात आणि मग कमी भरतात. आपल्याला दुकानातून खात्रीशीर माल मिळू शकतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणूनच या प्रकारची फसगत आपण आपणहूनच टाळली पाहिजे. फसवण्याचे निरनिराळे मार्ग असतात. बऱ्याचदा तांदूळ दारावर येतात, हे खूप छान वासाचे आहेत, हे आंबे मोहर आहेत किंवा आणि काही वेगवेगळ्या मार्गाने शेतातले आहेत म्हणा, दिले जातात आपल्याला. आपल्याला त्यावेळेपुरता वास आहे असं वाटतं. प्रत्यक्षामध्ये जेव्हा आपण भात करतो त्यावेळेला वास वगैरे काहीही नसतं. कधी कधी वस्तू वजनामध्ये सुद्धा मारली जाते. आपल्याला डोळ्यांना असं दिसत असतं की ही वस्तू मोजून बरोबर दिलेली आहे, पण ती दिलेली नसते. घरी गेल्यानंतर समजतं की वजनाला पण मारलेली आहे, सुवासिक तांदूळ वगैरे पण नाही आहेत. म्हणून आत्ता म्हणलं तसं की कितीही प्रलोभनं असली पैशाची किंवा कमी भावामध्ये मिळेल वगैरे, तर त्यांना बळी आपण पडता कामा नये, हेच आपण लक्षात ठेवलं पाहिजे. यासाठी आपण जी किराणा मालाची दुकानं असतात की ज्या ठिकाणाहून आपण नेहमीच घेत असतो, तिथून घेतलेलं सामान केव्हाही खात्रीशीर आणि चांगलं असतं हे नेहमी लक्षात ठेवावं. धन्यवाद. पुन्हा आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद.